हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या झणझणीत अशा लाल मिरच्या आहेत ह्या. त्या ह्या मिरच्यांचे आपल्याला काय करायचे, देठं काढायचे. तुम्हाला ह्या मिरच्यांपासून अगदी झणझणीत अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, तोंडाला चव येणारी. आणि जेवण जर जात नसेल तर ही मिरची तुम्ही नक्कीच करून पहा. कोल्हापुरी ठेचा ह्यो एवढा भन्नाट होतो ना, खरंच एकदा ट्राय करून बघा. तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ पाहत जा. खूप छान छान असतात आणि छोटे असतात आणि झटपट होणारे असतात मैत्रिणींनो. मला माहिती आहे तुम्हाला आवडतात माझे व्हिडिओ, तुम्ही सर्वजण माझे व्हिडिओ पाहताय, मला खूप छान वाटतं. तर असाच सपोर्ट तुमचा माझ्या माझ्या पाठीशी राहू दे आणि व्हिडिओ माझे पाहत जा, छान छान कमेंट करा, कुठून पाहता माझी रेसिपी हे पण मला नक्कीच सांगा. तर असो आपल्याला सर्व हे मिरच्यांचे देठ काढून घ्यायचेत बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने ह्यो कोल्हापुरी ठेचा बनवलेला आहे का मला नक्कीच सांगा. तर मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे, खूप टेस्टी आणि खूपच छान. तर पाहू शकता मैत्रिणींनो, सर मी सर्व मी देठ काढून घेतलेले आहेत ह्या मिरच्यांचे, पाहू शकता. तर आपल्याला ह्या मिरच्या काय करायचे पुढे मी दाखवते तुम्हाला, संपूर्ण व्हिडिओ पहा मैत्रिणींनो. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे बघा. तर मैत्रिणींनो, ही मिरच्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात बघा. कसं दुकानातून आपण मिरच्या आणतो त्याच्यावर धूळ वगैरे असती, त्यामुळे हे मिरच्या आहेत ना दोन तीन पाण्याने स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायच्यात. आणि पुढे काय करायचे ते पण मी तुम्हाला सांगते. तर आता हे साईडला ठेवूया. तर इथे बघा मी लसूण घेतलेला आहे, भरपूर सारा लसूण घेतलेला आहे मैत्रिणींनो. ह्या रेसिपीला लसूण लागतो, त्याच्यामुळे तुम्ही भरपूर लसूण टाका आणि लसणाची कशी टेस्ट पण भारी येते. इथे गूळ घेतलाय बघा, एक चमचा फक्त गूळ घेतलेला आहे मी, जास्त काही घेतला नाहीये. त्यानंतर इथे चिंच घेतलेली आहे बघा, थोडीशी चिंच घेतली मी, जास्त पण नाही घेतली बघा, तुम्ही पाहू शकता. एवढी भन्नाट रेसिपी आहे ना मैत्रिणींनो ही, अगदी तोंडाला चव येणारी आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करून पहा. तर आता हे साईडला ठेवूया आपण. आणि पुढे काय करायचे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे बघा. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या टाकून द्यायच्यात.
मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली तर छान छान कमेंट करा आणि तुमच्या मैत्रिणींना पण शेअर करा. तर पाहू शकता एवढं आपण वाटून घेऊया, त्यानंतर आपण दुसरी मिरची पण टाकून घ्यायची आपल्याला. तर बघा मी एवढं वाटून घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता लसूण टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि त्यानंतर इथे चिंच टाकून घ्यायची बघा. चिंच पण आपल्याला वाटून घ्यायची मैत्रिणींनो छान बारीक, आंबट गोड अशी एकदम टेस्टी होणारी आहे ही रेसिपी. गूळ टाकून घेतलंय मी आणि त्यानंतर आपल्याला ह्या मिरच्या टाकून घ्यायच्यात बघा राहिलेल्या. तुम्ही डाळ भात करा किंवा असं दुसरं काय बनवलं त्याच्यासोबत तोंडी लावायला खूपच टेस्टी होणार आहे ही रेसिपी. तर आता हे आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे बघा. ह्याच्यामध्ये मी जिरा पावडर टाकून घेणार आहे मैत्रिणींनो, एक चमचा पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर छोटा एक चमचा आमचूर पावडर ही ती टाकून दिलेली आहे. आता झाकण लावून आपल्याला हे छान बारीक पेस्ट करून घ्यायची बघा ह्या मिरचीची. तर छान बारीक वाटून झालेलं आहे आपलं, पाहू शकता ही मिरची आपली. तर आता काय करायचे पुढे ते पण तुम्हाला सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा मैत्रिणींनो, स्किप जरा पण मध्ये करू नका, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी जसं सांगते ना तसं सर्व काही समजेल आणि त्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तर आपल्याला हे लसूण मी घेतलं आहे बघा, थोडासा ठेसून घेतलेला आहे. त्यानंतर हे लसूण आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. लसूण कशासाठी लागतो ते पण मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. ह्या ह्या चटणीमध्ये तर मी लसूण भरपूर टाकलेला आहे आणि हा लसूण कशाला लागतोय ते तुम्ही पुढे पहा. ते छान बारीक चिरून झालेलं आहे बघा. तर आता आपण गॅस वळूया आणि गॅस पेटून घ्यायचं आहे बघा आपल्याला आता. आणि गॅसवर मी कढई ठेवून घेणार आहे मैत्रिणींनो. बिलकुल पण टाईम लागत नाही ह्या रेसिपीला, झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. पाहू शकता इथे कढई आपली गरम झाल्याच्या नंतर आपल्याला पुढे काय करायचे, तेल टाकून घ्यायचे कढईमध्ये. तेल थोडं मैत्रिणींनो जास्त लागतं, तुम्ही तुमच्या अंदाजे तेल कमी जास्त करू शकता. मी इथे तीन पळ्या तेल टाकून घेणार आहे. आणि तेल आपलं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये काय टाकून टाकायचे, जिरं टाकून घ्यायचे बघा. एक चमचा तेल गरम झालेलं आहे आपलं.
मैत्रिणींनो, चिंचेच्या ऐवजी तुम्ही लिंबू जरी पिळून टाकलं ना तरी पण काय हरकत नाही. माझ्याकडे लिंबू नव्हतं त्याच्यामुळे मी चिंचेचा वापर केलेला आहे इथं. पाहू शकता जिरं छान फुलल्याच्या नंतर आपल्याला पुढे इथे मी बोलले ना तुम्हाला लसणाचं काय करायचं ते, लसणाचा इथे उपयोग करायचा आहे आपल्याला. लसूण फ्राय मस्त करून घ्यायचा आहे ह्या तेलावर. मैत्रिणींनो, लसूण असा ठेसून बारीक करून टाकला ना तर दाताखाली आल्यावर खूप छान लागतो ह्या रेसिपीमध्ये. त्याच्यामुळे लसूण आपल्याला फोडणीला टाकायचा आहे. हे लसूण छान परतून घ्यायचं आहे बघा, छान गोल्डन कलर येस्तोवर छान लसूण परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि लसूण परतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, पुढे मिक्सरमध्ये मी जी मिरची मी वाटून घेतली होती लाल ठेचा, तो तो सर्व ठेचा आपल्याला मिरची तेलावर टाकून द्यायचा आहे. एवढा ह्यो ठेचा कोल्हापुरी ठेचा एवढा भन्नाट होतो ना मैत्रिणींनो, नक्की करून पहा अशा पद्धतीने तुम्ही. सगळीच घरातली कौतुक करतील तुमचं, एवढा भारी होतो. ते सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा तेलावर आपल्याला. आणि कंटिन्यू मध्ये मध्ये सारखं हलवत राहायचं, ह्यो परतीत राहायचं आपल्याला ठेचा. पाहू शकता तुम्ही किती भारी दिसतोय का नाही, खूप छान. पाहता क्षणी असं वाटतं आत्ता खावा म्हणून असं वाटतं. तोंडाला पाणी सुटलं का नाही तुमच्या पण. ह्याला जास्त करून मैत्रिणींनो परतायची, जास्त करून परतायचे आपल्याला हे जास्त वेळ. आणि ह्यो ठेचा आपण आठ दिवस पंधरा दिवस पण खाऊ शकतो, खराब बिलकुल पण होत नाही. छान तेल सुटस्तोवर आपल्याला ह्यो मसा मिरची ही चांगली तेलावर परतून घ्यायची बघा अशा पद्धतीने. खाली जरा पण लागत नाही मैत्रिणींनो, का तर कंटिन्यू आपल्याला असं परतीत राहायचंय आपल्याला तेलावर ह्यो मिरचीचा खरडा छान कोल्हापुरी ठेचा. आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ तुमच्या अंदाजे तुम्ही टाका बरोबर.
मीठ टाकून झाल्याच्या नंतर एकदम छान मस्त परतून घ्यायचे हे परत. तर मैत्रिणींनो, परत एकदा तुम्हाला सांगते, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. ठेचा आवडला तर कोल्हापुरी ठेचा तर छान छान कमेंट करा. पाहू शकता एकदम मस्त झालेला आहे हो. परतायचीच मेहनत आहे ह्याला जास्त करून. जेवढा ह्यो ठेचा छान परतन ना तेवढी टेस्ट ह्याची भारी लागती. मस्त तेल सुटले बघा आपल्या ठेच्याला ह्या. मैत्रिणींनो, खरं सांगा, तुम्ही अशा पद्धतीने केलाय का ह्यो कोल्हापुरी ठेचा? मला नक्कीच सांगा कमेंट करून. नसन केला तर लगेच तुम्ही करायला घ्या रेसिपी पाहिल्या पाहिल्या. आणि कसं झालं मला कमेंट करून नक्कीच सांगा. कलर किती छान आलाय बघा ना आपल्या ठेच्याला, पाहू शकता तुम्ही. तर मैत्रिणी, आपला ठेचा मस्त कोल्हापुरी ह्यो झणझणीत झालेला आहे. तर आपण आता एक बाउलमध्ये हे मी काढून दाखवते तुम्हाला बघा. सर्व ठेचा मी काढून दाखवणार आहे. तर ही रेसिपी कोल्हापुरी ठेच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा मैत्रिणींनो. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.